नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. भक्त आश्रम हिंदोळा, तालुका लोहा ते श्री सरस्वती देवी मंदिर बासर येथे धर्मप्रसारक हरिभक्त परमपूज्य मधुसूदन महाराज कापशीकर यांच्या नेतृत्वाखाली साधू संत भाविकांची वाहन दिंडी घोंगराळा येथे त्यांचे स्वागत करण्यात आले. लोहा तालुक्यातील हिंदोळा मंदिर येथील भागवताचार्य धर्मप्रसारक हरिभक्त परमपूज्य मधुसूदन महाराज कापशीकर यांची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सरस्वती मंदिर बासर यात्रेचे आयोजन करण्यात आलेले होते. मधुसूदन महाराज कापशीकर यांच्या समवेत हजारो भाविक आणि शेकडो वाहने या यात्रेमध्ये सहभागी झालेले होते. मानवी कल्याणाच्या उद्देशाने अनेक जाती धर्माच्या भक्ताला एकत्र घेऊन खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे या उक्तीप्रमाणे सर्वांना ज्ञान प्राप्त व्हावे हा उद्देश ठेवून या यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ज्या मार्गावरून ही यात्रा जाणार आहे त्या ठिकाणी यात्रेकरूचे स्वागत मारथाळा तालुका लोहा, घुंगराळा तालुका नायगाव, लोहगाव तालुका बिलोली, कासराळी तालुका बिलोली अनेक ठिकाणी या यात्रेचे <clears throat> स्वागत करून, त्यांचा मान सन्मान करून, महाप्रसादाचे वितरण करून त्या ठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले व त्यांच्या सहकार्याने स्वागत करण्यात आले. या यात्रेमध्ये प्रसाद व्यवस्था करण्यात आलेली होती. घोंगराळा येथील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश सचिव माननीय वसंतरावजी सुगावे पाटील यांच्याकडून यात्रेचे घोंगराळा येथे स्वागत करून कार्यक्रम घेण्यात आला व प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रम जिल्हा परिषद हायस्कूल घोंगराळा येथे उत्साहाने या ठिकाणी अनेक भाविक साधू संताचे या ठिकाणी स्वागत सत्कार सन्मान सत्कार मान सन्मान करण्यात आला. तर यामध्ये हरिभक्त परमपूज्य मधुसूदन महाराज कापशीकर यांचे प्रवचन या भाविक भक्तांना उपदेशपर आणि भाविक भक्तांना धर्माचे रक्षण, धर्माचं पालन आणि अशा अनेक संतांच्या साधू संतांनी या ठिकाणी प्रवचनरूपी आशीर्वाद दिला.